डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी एकजुटींचा. जय जवान! जय जवान! शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. जय जवान, जय जवान.
नमस्कार, मी अनिल दानगे. सध्या आपण सिल्लोड तहसील कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी अनेक दिवसापासून मराठवाड्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि प्रत्येक ठिकाणी सिल्लोड असेल, घाटनांद्रा, केळगाव, मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, सिल्लोड या तालुक्यामध्ये अतिशय पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते मंगेश साबळे या ठिकाणी अमरण उपोषण चालू आहे. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, आपण त्यांच्याकडून प्रमुख जाणून घ्या. या ठिकाणी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते मंगेश साबळे त्यांच्याशी सविस्तर जाणून घ्या त्यांच्या मागण्या काय आहेत. सरपंच, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की शेतकरी अशा परिस्थितीमध्ये आहे की एकरी 50,000 रुपये मदत सरकारनं द्यायला पाहिजे. सरकार एकीकडं विमानातून अपघात झाला, माणूस मेलं तर 1 कोटी रुपये विमा त्याला देतं आणि इकडं शेतकरी मेला तर 2-4 हजार रुपये, 2-4 लाख रुपये फेकून मारतं. मग माणसा माणसाच्या जीवनामध्ये भेदभाव सरकार या ठिकाणी करत आहे. मतदान एक आहे म्हणतं आणि मदत दोघांना वेगवेगळी देतं. अशा परिस्थितीमध्ये 20 वर्षानंतर पहिल्यांदा आमच्या मराठवाड्यावर, महाराष्ट्रावर ही नामुष्की ओढून आली आहे. शेतकरी कोणाला मागत नाही, शेतकरी सगळ्यांचा बाप आहे. मात्र अशा वेळी व्यवस्था जी सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शासन उभं केलं आहे, जे नियोजन उभं केलं आहे, त्या नियोजनामध्ये सरकारचं पालकत्व लागतं की बाबा या शेतकऱ्यांना आपण मदत करावी. कारण सकाळी उठल्यापासून झोपण्यापर्यंत जे गोष्टी आम्ही खरेदी करतो, वापरतो, त्याच्यावर आम्ही टॅक्स भरतो आणि मग तुम्ही शेतकऱ्याला जेव्हा मदत देण्याची वेळ येते तेव्हा शेतकऱ्याला दुजोरा भाव देतं. म्हणून सरसकट 50,000 रुपये एकरी अतिवृष्टी ढगफुटी झाली आहे म्हणून माती वाहून ज्या शेतकऱ्यांची गेली आहे त्यांना 1 लाख रुपये सरसकट देण्यात, सरसकट आम्ही म्हणतोय, छोटा शेतकरी मोठा शेतकरी याच्यामध्ये बघू नका, सरसकट मदत या ठिकाणी जाहीर करावी. एकीकडे मुख्यमंत्र्याला झोपण्यासाठी 20-20, 21-21 लाख रुपयाचं बेड तुम्ही बांधतं आणि आमच्या शेतकऱ्याची 1 एकर माती अख्खं वावरच्या वावर वाहून गेलं त्याला 3,000 रुपये मदत तुम्ही करता. हा आक्रोश घेऊन पूर्ण मराठवाड्याच्या, पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत.
आज सरपंच मंगेश साबळेचा पहिला दिवस आहे. सरपंच, तुम्ही किती दिवस उपोषणाला बसणार आहात?
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषणाला बसणार आहे.
सरपंच मंगेश साबळे यांच्या सांगितल्याप्रमाणे आजपासून उपोषणाला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. मी अनिल दानगे, सिल्लोड.